या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर आली आहे, त्याबद्दलची माहिती देणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. राज्य शासनाने महिला व मुलींसाठी निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील पात्र महिला व मुलींना दर महिन्याला पंधराशे रुपये सरकारकडून आर्थिक लाभ देण्यात येतो. अर्थात त्यांच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा करण्यात येतात. लाडक्या बहिणींना माझी लाडकी बहीण योजनेतून आतापर्यंत जवळपास अकरा हप्त्याचे सोळा हजार पाचशे रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता जवळपास अडीच कोटी महिलांना शुक्रवार दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस पासून बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. अशातच माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या योजनेअंतर्गत रजिस्ट्रेशन असलेल्या जवळपास पाच लाख महिलांना मे महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे शुक्रवारपासून वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत जवळपास दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना या योजनेअंतर्गत मे महिन्याचे पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार जवळपास दोन कोटी पन्नास लाख लाभार्थ्यांपैकी पाच लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्याचे केवायसी पूर्ण केलेले नाही. त्यामुळे या पाच लाख खातेधारक महिलांना मे महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता थेट बँक खात्यात जमा करण्यात अनेक अडचणी येत असल्याचे बोलले जात आहे. बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणाऱ्या लाभार्थी महिला खातेदारांना या माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या महिला व बाल कल्याण विभागाने घेतला असल्याने त्या पाच लाख महिला लाभार्थ्यांचा निधी विभागाकडेच पडून असल्याची माहिती समोर आली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाच लाख महिलांना केवायसी केलेली नाही म्हणून या योजनेचा हप्ता मिळालेला नाही, परंतु यासोबतच अनेक महिला अशा आहेत ज्यांनी नियम व अटी बाहेर जाऊन या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. अशा लाभार्थी महिलांचे देखील अर्ज रद्द करण्यात आले आहेत. यामध्ये जवळपास अडीच हजार महिला या सरकारी नोकरीत असल्याचे समोर आले आहे, तर अनेक महिलांनी इतर सरकारी योजनांचा लाभ घेतलेला आहे.